मुंबईतून महत्त्वाची बातमी आहे. दिल्लीतील सेंट्रल विस्टाच्या धर्तीवर मुंबईमध्ये आता महाविस्टा उभारण्यात येणार आहे. मंत्रालय आणि विधानभवन परिसराचा पुनर्विकास होणार आहे आणि मुंबईमध्ये देखील आता महाविस्टा उभारणार असल्याची माहिती समोर येते आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, नेमका काय हा प्रकल्प असणार आहे?
अमोल, एक महत्वाची ही बातमी आपण म्हणू शकतो. अजित पवार यांनी पत्रकार परिषदेनंतर पत्रकारांशी संवाद साधताना ही माहिती जी आहे ती दिलेली आहे. साडेसात हजार कोटी रुपयांचा खर्च या प्रकल्पाला अपेक्षित आहे. दिल्लीमध्ये ज्याप्रमाणे सेंट्रल विस्टाची उभारणी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविस्टाची उभारणी करण्याचं सरकारचं नियोजन आहे. त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय निविदा आणि ते त्या आंतरराष्ट्रीय ह्याच्यातून त्याचा सर्व्हे केला जाणार आहे. त्याच्यानंतर हा प्रकल्प राबवला जाईल. साधारणतः मंत्रालय आणि आसपासची बारा तेरा ते चौदा एकर जागा असेल. या जागेमध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांचे बंगले आहेत, सरकारी शासकीय निवासस्थान आहेत, मंत्रालय आहे, शासकीय इमारती आहेत.
हो
या सगळ्याचा पुनर्विकास करून उपलब्ध जागेमध्ये त्याचा जो आहे तो वापर योग्य पद्धतीने करण्याचं प्लॅनिंग सरकारचं आहे. मंत्रालयाच्या समोर ए आणि बी टाईपचे मंत्र्यांचे बंगले आहेत. या मंत्र्यांच्या बंगल्याच्या जागी टॉवर उभं करण्याचं याच्यामध्ये प्लॅनिंग असेल आणि त्यामुळे जागा अतिरिक्त हाती राहील, त्याच्यामध्ये अनेक गोष्टींची जी आहे ती तिकडे नवीन रचना करता येईल असं सरकारचं प्लॅनिंग आहे.
हो
त्याच्या बाबतीत अतिशय प्राथमिक स्वरूपात किंवा स्तरावरती सध्या हा प्रकल्प आहे, पण त्यासाठी साधारणतः साडेसात हजार कोटी रुपयांचा खर्च आम्हाला अपेक्षित आहे.
निश्चित. धन्यवाद पंकज या महत्त्वाच्या माहितीबद्दल आणि या मोठ्या बातमीबद्दल.